नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना डी ए पन्नास टक्के झाल्यानंतर इतरही अनेक भत्ते वाढवण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. डी ए सहित सहा प्रकारचे भत्ते वाढवण्याचा निर्णय झालेला आहे. याबाबतचे अधिकृत शासकीय परिपत्रक अर्थातच मेमोरँडम देखील नुकतेच जारी झाले आहे. केंद्र शासनाच्या कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने नुकत्याच तीन दिवसापूर्वी अर्थातच दोन एप्रिलला एक अधिकृत मेमोरँडम जारी केले. यामध्ये केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे सहा प्रकारचे भत्ते वाढवण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मोठासा दिलासा मिळणार आहे. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी केंद्रातील सरकारने जानेवारी ते जून दोन हजार चोवीस या कालावधीचा केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित केला आहे. हा भत्ता जवळपास चार टक्क्यांनी वाढवण्याचा मोठा निर्णय सरकारने घेतला. त्यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता छेचाळीस टक्क्यावरून वाढून पन्नास टक्के इतका करण्यात आला, म्हणजे यामध्ये चार टक्क्यांची वाढ झालेली आहे. सरकारने महागाई भत्ता तर वाढवलाच आहे, याशिवाय आणखी पाच प्रकारचे भत्ते सुद्धा वाढवले आहेत. दरम्यान सरकारी मेमोरँडमनुसार कोणते सहा भत्ते वाढवले गेले आहेत याबाबत आता आपल्याला सविस्तर बघायचे आहे. महागाई भत्ता, सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा चार टक्क्यांनी वाढला आहे. हा भत्ता छेचाळीस वरून पन्नास टक्के इतका करण्यात आला. तसेच तो महागाई भत्ता आपल्याला जानेवारी दोन हजार चोवीस पासून कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्यानंतर सरकारने जोखीम भत्त्याचे दर सुद्धा सुधारित केले आहेत. सरकारी निवेदनात हा भत्ता सुधारित करण्यात आले असल्याचे म्हटले गेले आहे. पण हा भत्ता जोखमीचे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच मिळतो हे लक्षात घेण्यासारखे आहे. याशिवाय ज्या कर्मचाऱ्यांच्या कामामुळे आरोग्यावर घातक परिणाम होतो अशा लोकांना हा भत्ता दिला जात असतो. नंतर या भत्त्यात म्हणजेच नाईट भत्ता जो असतो त्यासुद्धा मध्ये सुधारणा केलेली आहे. या भत्त्यामध्ये जवळपास रात्रीची ड्युटी म्हणजे रात्रीची दहा ते सकाळची सहा दरम्यान केलेली ड्युटी या रात्रीच्या ड्युटीच्या दहा मिनिटासाठी एका तासासमान वजन दिले जाते. नाईट ड्युटी भत्ता पात्रतेसाठी मूळ पगाराची मर्यादा त्रेचाळीस हजार सहाशे रुपये प्रति महिना एवढा ठेवण्यात आला आहे. याशिवाय सरकारने ओव्हरटाईम भत्ता, संसद सहाय्यकांना देय असलेला विशेष भत्ता आणि अपंग महिला कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या बाल संगोपनासाठीचे विशेष भत्ता असे तीन प्रकारचे भत्ते सुद्धा वाढवले आहेत. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.